एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर, म्हणजे राजीनामा दिल्यानंतर दुसराच भ्रष्टाचारी मंत्री का हवा, त्यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे राजकारणी नाही आहेत?
सौ अंजलीताई दमानिया यांना विनम्रतापूर्वक माझं म्हणणं आहे की त्यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर विश्वास नाही, लोकशाही पद्धतीमध्ये जनतेने दिलेला जनादेशावर विश्वास नाही आणि न्यायपालिकेने दिलेल्या निर्णयावर देखील त्यांचा विश्वास नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती झालेली आहे. माननीय छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. आज त्यांनी मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची पुन्हा एकदा शपथ त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे अंजली दमानिया काय बोलतात याला फारसं महत्त्व द्यायची गरज नाही. येवल्याच्या जनतेने भरभरून मोठ्या मताधिक्याने छगन भुजबळ साहेबांना विजयी केलेले आहे. लोकशाहीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार असतो की मंत्रिमंडळामध्ये कोणाला घ्यावं आणि न्यायपालिकेने देखील महाराष्ट्र सदनामध्ये त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. त्यामुळे कुठलाच या तिन्ही संस्थांवर विश्वास नसल्यामुळे अंजली दमानिया अशा प्रकारची प्रतिक्रिया देत असतात. फार त्यांना महत्त्व द्यायची त्यामुळे गरज नाही.
सर, तुम्ही सांगले ना की येवल्यातले लोकांनी जनतेने निवडून दिले, त्यांचीच आता मागणी की येणाऱ्या काळात त्यांना पालकमंत्रीपद द्यावं. पालकमंत्री तिढा अजून कायम तसा दिसून येतो.
पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की त्या त्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री असावं हा सर्वस्वी अधिकार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल.
तर शरद पवार गटाकडून पण आता जल्लोष महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात येत आहे.
आणि नागपूरमध्ये ओबीसी सेलच्या वतीने शरद पवार गटातील लोकांनी जल्लोष साजरा केला. येणाऱ्या काळात दोघंही एकत्र येतील पवार बंधू असं देखील म्हणतात.
याबाबतची स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब असतील, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, यांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की कुठल्याही प्रकारचं दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याचा प्रस्ताव नाही आणि तशी शक्यता देखील येणाऱ्या नजीकच्या भविष्यामध्ये नाही. शेवटी संपूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या हक्कासाठी लढणारा नेता म्हणून माननीय छगन भुजबळ साहेबांची एक प्रतिमा आहे. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी कायम ते लढत आलेत आणि त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्यानंतर स्वाभाविकच जल्लोष होणं हे क्रमप्राप्त आहे.
तर जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की अजित पवारने अशी जातीपातीचे लोक पोसत आहे असले टीका केली आहे, त्यामुळे प्रचंड मोठी चूक अजितदादांनी केली आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
महायुतीच्या सरकारने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांनी महायुतीतर्फे मराठा आरक्षण टिकावं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचे प्रयत्न सातत्याने महायुती सरकारने केलेले आहेत आणि त्यामुळे जरांगे पाटील साहेब जे आरोप करतायत हे निराधार आहेत. कुठल्याही प्रकारे मराठा समाजावर अन्याय होणार नाही हीच महायुतीची भूमिका कायमची राहिलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतच्या निवडणुका आहेत, त्यामुळे मोठा फायदा यावेळेस होऊ शकतो छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे.
माननीय छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून किंबहुना पहिले प्रदेशाध्यक्ष, त्यानंतर राष्ट्रवादीच्या वाटचालीमध्ये एक मोठा वाटा हा माननीय छगन भुजबळ साहेबांचा राहिलेला आहे. आज मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागल्यानंतर एक जल्लोष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहेच आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला प्रचाराला महाराष्ट्रभर ते फिरतील आणि त्याचा फायदा महायुतीला होईल अशा प्रकारचा देखील एक विश्वास कार्यकर्त्यांमध्ये आहे.
तर मंत्रिमंडळात त्यांना आता मुंडेंच्या जागी त्यांना अन्न नागरी पुरवठा हे मंत्रिपद देण्यात असल्याची शक्यता वर्तवली जाते.
शेवटी कुठलं खातं द्यायचं हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे. मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. कुठलं खातं मिळतं हे देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या खात्याची जबाबदारी माननीय भुजबळ साहेबांना देतील.
शेवटचा प्रश्न, शेरो शायरीमधनं भुजबळांनी अनेक नाराजी उपस्थित केली होती, कुठेतरी आता नाराजी दूर झाल्यामुळे अनेकांमध्ये देखील येणाऱ्या काळात भुजबळ आल्यामुळे मंत्रिमंडळात आनंदाचं वातावरण
म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं, जहाँ पे नहीं चैना वहाँ पे क्या रहना.
नाही काय.
हे देखील म्हटले, अंत भला तो सब भला. नुकतंच एक ते चार मे जांभोरी मैदान इथे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे झाला. त्यावेळेला उद्घाटनाच्या वेळी भुजबळ साहेब उपस्थित होते. भाषण देखील त्यांनी त्या व्यासपीठावरनं केलं आणि अंत भला तो सब भला.
ओके.